नमस्कार मित्रांनो, डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, डाळिंब झाडाची छाटणी केल्याच्या नंतर कोणकोणते बुरशीनाशक आणि कीटकनाशक वापरावे यावरती बऱ्याच जणांचा प्रश्न होता. तर या व्हिडिओमध्ये आपण छाटणीनंतर कोणते बुरशीनाशक वापरावे व मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे कोणती फवारणी करावी हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, छाटणी झाल्याच्या नंतर आपल्याला झाडाला कोणतंही एक बुरशीनाशक फवारून घ्यायचं आहे. तर मी आमच्या या बागेला आपण जे बायर कंपनीचं जे अँट्रोकॉल म्हणून जे बुरशीनाशक येतं ते मी वापरलेलं आहे. हे पाचशे ग्रॅमच्या पाऊचमध्ये आहे. तर यामध्ये अडीचशे ग्रॅम प्रति एकर या हिशोबाने हे बुरशीनाशक मी फवारलं आहे. तर तुम्ही हेही फवारू शकता, याचाही अतिशय छान असा रिझल्ट आहे. किंवा तुमच्या जवळील दुकानामधील जे कोणतंही बुरशीनाशक असेल ते फवारू शकता. तर या बुरशीनाशकासोबत मित्रांनो मी हे मायक्रोन्यूट्रिएंट प्रिव्ही कंपनीचं न्यूट्रिन चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट फर्टिलायझर हे वापरलेलं आहे. तर हे सुद्धा पाचशे ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये आहे. तर हे सुद्धा अडीचशे ग्रॅम प्रति एकर ह्या हिशोबाने वापरायचे आहे. तर हे दोन फवारल्याच्या नंतर जर मित्रांनो तुमच्या झाडाला तुम्ही एकदा झाडाचं निरीक्षण करून पहा की जर झाडावरती झाडाच्या शेंड्यांवरती जर असे काही किडे असतील किंवा झाडांचे जे पाला आहे त्याला बिळं असतील किंवा असं पाला खाल्लेल्या आळे आळी असतील तर त्या आळ्यांसाठी मित्रांनो तुम्ही कीटकनाशक वापरू शकता. या ठिकाणी मी कोणतं वापरलेलं आहे ते दाखवतो तुम्हाला. सुलतान पाचशे पाच. तर हे पाचशे एम एलमध्ये उपलब्ध आहे. तर याचं मी अडीचशे एम एल प्रति एकर या हिशोबाने फवारणी केलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये मी तिन्ही जे बुरशीनाशक असेल, कीटकनाशक आणि मायक्रोन्यूट्रिएंट तिन्ही सोबत एकत्र करून फवारणी केलेली आहे. तर मित्रांनो, अजून जर तुम्हाला डाळिंब शेतीविषयी जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.